नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. मी Rushikesh Suryawanshi देवदर्शनाच्या निमित्तानं येराडमध्ये आलेलो. येराड गाव माझा आजूळ. मम्मीनं मला सांगितलंय, बाळा देवळात जाऊन दर्शन घे, नारळ ठेवून ये, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. मामाला आज म्हणलं तुला फेमस करतो, 5 स्टारच ऍक्टर बनवतो, व्हिडिओत बघ. त्यो लाजला, फोन काढून त्यात बघायला लागला. मंदिराच्या कोपऱ्यामध्ये बिना शिफ्टीचा झेबऱ्या ठेवलाय. त्याला म्हटलं how are you. झेबऱ्यानं बी रिप्लाय दिला, ऋषी ब्लॉगर तुमचा मोठा फॅन आहे, एक सेल्फी काढा. देवदर्शन करून झालेलं पाटणच्या दिशेनं परत निघालो. घरी परत येताच बघितलं जिन्यात एक प्राणी आलेला. बादलीच्या मागणं वाटत होतं ह्यो बिबट्या बिबट्या आहे का काय, घरी कसा काय आला. समोर आल्यावर कळलं हे तर तांबूस मांजर. उपाशी मांजर लयच ट्याव ट्याव करीत होतं. त्याला खायला दिलं पाहिजे. वाटीभर दूध दिलं. तुमटुमीत फुगून झाल्यावर गोल्डन बोक्या जवळ आला. लाडात येऊन म्हणायला लागला, ब्लॉगर मला कुणीतरी इथं सोडलंय, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून समाजाला ज्ञानाचं दोन शब्द सांगा की.
मित्रांनो, जर तुम्हाला प्राणी सांभाळता येत नसतील तर त्यांना सांभाळूच नका आणि जर सांभाळणार असाल तर त्यांना अर्ध्यात असं सोडून देऊ नका. ह्या मुक्या जनावरांचा हाल तरी करू नका.
तांबूस मांजर पाहुणं म्हणून घरी आलंय, त्याला खायला चिवडा दिला. अशा तऱ्हेनं अजून एक दिवस पार पडला. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.